नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बाजूबंद कसा तयार करायचा. यासाठी लागणार आहे स्टिक पास ग्लू, नायलन धागा, समोसा. इथे मी चार होलचा समोसा घेतला आहे. पेंडेंट, बाजूबंदसाठी पेंडेंट लागणार आहेत, ज्याला खाली घुंगरी लावायला हुक आहेत. चिंचपेटी, ही देखील मी चार होलची चिंचपेटी घेतली आहे. मोती, तीन नंबर मोती घेतले आहेत आणि सुई, चार सुया यासाठी लागणार आहेत आणि जंपरिंग आणि हुक कडी, चार सुया आपल्याला लागतील. प्रत्येक सुईमध्ये आपण दोन मीटर लांब धागा म्हणजे डबल धागा करून एक मीटर लांब धागा होतो. अशा चारही सुयांमध्ये धागा ओवून झाल्यावर चारही सुया एकत्र करायच्या आहेत आणि शेवटी एक गाठ मारायची आहे. हे पहा, प्रत्येक सुईमध्ये दोन मीटर लांब धागा आहे, एक गाठ मारायची आहे. आता आपण समोसाला कनेक्ट करणार आहोत. यासाठी समोसा उलट्या बाजूने पहिली सुई पहिल्या होलमध्ये, दुसरी सुई दुसऱ्या होलमध्ये, तिसरी सुई तिसऱ्या होलमध्ये आणि चौथी सुई चौथ्या होलमध्ये घालायची आहे. अशा चारही सुया एकत्र करायच्या आहेत आणि ओढायच्या आहेत हळूहळू या पद्धतीने, म्हणजे ही गाठ आपली समोस्यामध्ये जाते. आता एका सुईमध्ये एकूण आपल्याला सात मोती ओवायचे आहेत. तीन नंबर मोती घेतले आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात असे सात मोती प्रत्येक सुईमध्ये आपल्याला ओवायचे आहेत. हे पहा, इथे समोसा मी सरळ केला आहे आणि प्रत्येक सुईमध्ये सात सात मोती ओवले आहेत. यानंतर आपल्याला एक चिंचपेटी ओवायची आहे. ज्या पद्धतीने समोसा ओवला त्याच पद्धतीने एक एक सुई घालायची आहे प्रत्येक होलमध्ये आणि चिंचपेटी घालायची आहे. पहिल्या सुईमध्ये सहा मोती ओवायचे आहेत, तसेच शेवटच्या सुईमध्ये चौथ्या सुईमध्ये देखील सहा मोती ओवायचे आहेत आणि मधले दोन जे धागे आहेत त्या धाग्यामध्ये प्रत्येक सुईमध्ये पाच पाच अशा या दोन सुयांमध्ये पाच पाच मोती ओवायचे आहेत. हे पहा, आणि मधल्या दोन्ही सुया एकत्र करायच्या आहेत आणि इथे हा एक मोती ओवायचा आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता, दोन बाजूच्या साईडला मी सहा सहा मोती ओवले आहेत आणि मध्ये पाच मोती ओवून दोन्ही सुया एकत्र केल्या आहेत आणि पाच मोती ओवले आहेत. यानंतर पेंडेंट घालायचे आहेत. हे पेंडेंट तीन होलचे आहेत म्हणून मी मध्ये दोन्ही सुया एकत्र केल्या आहेत. चार होलचे पेंडेंट असेल तर डायरेक्ट ओवले तरी चालू शकते. यानंतर जशी पहिली बाजू केली त्याच पद्धतीने दुसरी बाजू करायची आहे.
पहिला एक मोती घालायचा आहे, मधोमध दोन्ही सुया एकत्र करून एक मोती ओवला आहे. त्याच पद्धतीने पहिल्या सुईमध्ये सहा मोती ओवायचे आहेत, शेवटच्या सुईमध्ये सहा मोती ओवायचे आहेत आणि मधल्या दोन सुयांमध्ये पाच पाच मोती ओवायचे आहेत. हे पहा, शेवटच्या सुईत सहा मोती ओवून झाले आहेत आणि मधल्या ज्या दोन सुया आहेत त्यामध्ये आपल्याला पाच पाच मोती ओवायचे आहेत या पद्धतीने. हे ते तुम्ही पाहू शकता, मधल्या दोन सुयांमध्ये पाच पाच मोती ओवले आहेत. जसं आपण पहिला समोसा लावला तसा शेवटला देखील एक चिंचपेटी लावायची आहे चार होलची आणि प्रत्येक सुईमध्ये सात सात मोती ओवून समोसा लावायचा आहे या पद्धतीने. जसा पहिला लावला त्याच पद्धतीने समोसा लावण्यासाठी पुन्हा पहिल्या होलमध्ये पहिली सुई, दुसऱ्या होलमध्ये दुसरी सुई, तिसऱ्या होलमध्ये तिसरी सुई आणि चौथ्या होलमध्ये चौथी सुई. हळूहळू धागा ओढायचा आहे. आता हा बाजूबंद उलटा करायचा आहे आपल्याला आणि दोन धागे दोन बाजूला घेऊन नॉर्मल गाठ मारायची आहे, रेग्युलर गाठ. दोन ते तीन गाठी मारायच्या आहेत इथे आपल्याला. हे पहा, या पद्धतीने दोन सुया आपण वेगवेगळ्या केलेल्या आहेत, डाव्या हातात दोन सुया, उजव्या हातात दोन सुया आणि या रेग्युलर गाठ मारत आहोत. घट्ट गाठ मारायची आहे. अशा तीन गाठी मारून झाल्यावर आपल्याला स्टिक फास्ट ग्लू लावायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता गाठ मारून झाली आहे. इथे स्टिक फास्ट ग्लू लावायचा आहे गाठीला आणि थोडासा पुढे धाग्याला देखील. तसेच पहिल्या होल ह्याचा समोसा आहे जिथे गाठ मारली आहे पहिली तिथे देखील ग्लू लावायचा आहे. पुन्हा पहिल्या होलची सुई पहिल्या होलमधून पाठी घ्यायची आहे पाच ते सहा मोत्यांच्या आतमधून. अशावेळी ग्लू मोत्यांना लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि धागा कट करायचा आहे. दुसरी सुई दुसऱ्या होलमधून पाठी घ्यायची आहे, पाच ते सहा मोत्यांमधून बाहेर काढायची आहे आणि धागा कट करायचा आहे. अशा तिन्ही सुया आपल्याला पाठीमागे घेऊन धागा कट करायचा आहे. राहिलेली चौथी सुई जी आहे ती चौथ्या होलमधून पाठी घ्यायची आहे. जिथे आपली चिंचपेटी आपण लावलेली आहे त्या चिंचपेटीपर्यंत सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आता सुईमध्ये आपल्याला तीन नंबरचे बारा मोती ओवायचे आहेत. तीन नंबरचे बारा मोती ओवायचे आहे.
आणि हा हुक लावायची जी पहिली रिंग आहे त्यामध्ये गाठ मारायची आहे. गाठ मारण्यासाठी रिंगमध्ये सुई घालायची आणि दोन धाग्याच्या मधून सुई हळूहळू बाहेर काढायची. हे पहा, हळूहळू धागा ओढायचा. इथे आपली ही गाठ बसली. यानंतर हे पहा, इथे आपली गाठ बसली आहे. आता पहिल्या रिंगमधून सुई दुसऱ्या रिंगमध्ये घालायची आहे आणि सुईमध्ये एकूण आठ मोती आणि एक सोनेरी मणी ओवायचा आहे. आता सोनेरी मणी सोडून मोत्यांच्या आतमध्ये सुई घालायची आहे. सोनेरी मणी स्किप करायचा आहे. इथे आपल्याला बाजूबंदचा तुरा करायचा आहे. असं शेवटच्या मोत्यापर्यंत यायचं आहे. हळूहळू सुई बाहेर काढायची आहे. सुई बाहेर काढताना धाग्यामध्ये अडकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. असं पहिल्या मोत्यापर्यंत सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, या पद्धतीने. आणि पुन्हा उजव्या बाजूकडून डाव्या बाजूला रिंगमध्ये सुई घालायची आहे. जशी आपण पहिली घातली त्याच पद्धतीने. हे पहा, डाव्या साईडने उजव्या साईडने डावीकडे रिंग घालायची आहे. हां, आणि त्याच्या पुढच्या रिंगमध्ये देखील ही सुई घालायची आहे. हे पहा, या पद्धतीने इथे पहिला तुरा झाला. त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडचा देखील तुरा करायचा आहे. पहिली बाजू केली तशी सेम दुसरी बाजू. हे पहा, दोन तुरेमध्ये झाले आहे. आता चिंचपेटीमधून सुई बाहेर काढायची आहे. अगदी समोस्यापर्यंत यायचं आहे. हळूहळू सुई बाहेर काढायची मोत्याच्या आतमधून. हे पहा, हळूहळू धागा ओढायचा आहे. या पद्धतीने बाजूबंदचा खालचा तुरा आपला तयार झाला आहे. समोस्यातून बाहेर आल्यावर आपल्याला गाठ मारायची आहे. गाठ मारण्यासाठी सुई परत पाठी घ्यायची होलमधून समोस्याच्या आणि दोन धाग्यांच्या मधून बाहेर काढायची आहे. हळूहळू सुई ओढायची आहे. इथे गाठ बसली. गाठीला आणि थोडंसं पुढे धाग्याला स्टिक फास्ट ग्लू लावायचा आहे. नायलॉन धागा असतो, सुटण्याची शक्यता असते, यासाठी ग्लू लावायचा आणि मोत्याच्या आतमधून हळूहळू सुई ओढायची आहे. यानंतर राहिलेला धागा कट करायचा आहे. हे पहा, या पद्धतीने इथे आपला बाजूबंद तयार झाला आहे. आता समोस्याला हुक्कडी लावायची आहे. यासाठी जंपरिंग घ्यायची, हुक्कडीला लावायची आहे, समोस्याला अटॅच करायचे आहे आणि पकडणे प्रेस करायचे आहे जंपरिंग. हे पहा, इथे पाहू शकता तुम्ही, जंपरिंग प्रेस केल्यावर आपली ही हुक्कडी बसली.
याच पद्धतीने दुसऱ्या साईडला हुक लावायचा आहे. हा इथे आपला बाजूबंद तयार झाला आहे. तुम्हाला मोठ्या हातासाठी करायचा असेल तर दहा ते बारा मोती घेतला तरी चालू शकतात. इथे मी सहा आणि सात मोती घेतले आहेत छोट्या हातासाठी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.